नमस्कार, मी क्रांती भोईर. मी तुम्हा सर्वांचं माझ्या या पहिल्या व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आता आपण कुठे चाललो आहोत माहिती आहे? तर हे आहे स्वराज्याची राजधानी रायगड. रायगड हा फक्त दगडांचा किल्ला नाही, तर तो स्वराज्याचं पवित्र मंदिर आहे. जिथून स्वराज्याचा शंखनाद झाला ती भूमी म्हणजे रायगड. जग जिंकणारे अनेक असतील, पण स्वराज्य निर्माण करणारा एकच, छत्रपती शिवाजी महाराज. रायगडच्या रोपवेने आम्ही वरती जाणार होतो, कारण आमच्यासोबत लहान मुले होती, त्यांना एवढं वरपर्यंत घेऊन जाऊ शकत नव्हतो. रायगडचा रोपवेचा शेवटचा टप्पा हा मुख्य दरवाजा आणि हिरकणी बुरुज यांच्या मधल्या भागात आहे. रोपवेने गेल्यावर थोडं चालावं लागतं, साधारण 10 ते 15 मिनिटं, तेव्हा हिरकणी बुरुज दिसतो. समोर दरीचा आणि सह्याद्रीचा अप्रतिम नजारा दिसतो. रोपवेने सुरुवातीला जायला घाबरायला झालं होतं. रोपवेच्या एका डब्यामध्ये जवळपास 6 जणांना प्रवेश देतात. समोर सह्याद्रीच्या शृंखला, दरीतील ढग आणि डोळ्यासमोर उभं राहणारे स्वराज्य, हा अनुभव काही अविस्मरणीय आहे. रोपवेमधून बाहेर आल्यावर आपल्याला ठिकठिकाणी असे मार्ग दाखवणारे फलक लावलेले दिसतात. रोपवेतून बाहेर निघाल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला हिरकणी बुरुज येतो. आपण आता चढून मेणा दरवाजाकडे जाणार आहोत. इथे ठिकठिकाणी आपल्याला गाईड मिळतात, जे आपल्याला रायगडाची सर्व माहिती देतात. आपण आता मेणा दरवाजातून प्रवेश करणार आहोत.
ह्या दरवाजामधूनच राण्यांच्या पालख्या यायच्या. मेना दरवाजातून बाहेर आल्यावर राणीवसा लागतो. राणीवसा म्हणजेच राण्यांचे निवासस्थान. राणीवसा हे राजवाड्याच्या मागच्या बाजूला म्हणजेच मुख्य राजवाड्याच्या पश्चिम दिशेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा जिथे होता त्याच्या पुढील भागात सभामंडप आणि मागे राणीवसा हा स्वतंत्र बंदिस्त परिसर होता. आज या ठिकाणी दगडी भिंतींचे अवशेष आणि खोल्या दिसतात. राणीवसा हा अत्यंत सुरक्षित भाग होता. राणीवसाच्या मागच्या साईडला त्या काळी असलेले दगडी टॉयलेट सुद्धा होते. राणीवसा या ठिकाणी फक्त निवडक सेवक, दासी आणि रक्षकांनाच प्रवेश मिळायचा. ही आता येणारी माझी भावंड यांनी सदरेवर येण्याआधीच स्वतःच्या चपला बाहेर काढल्या होत्या. आम्ही रोपवेने आल्याने आम्हाला एवढं समजलं नाही. राणीवसाच्या अगदी समोरच आपल्याला राजवाड्याचे काही अवशेष दिसतात. पूर्वी राजवाडा हा लाकूड आणि दगड यांच्या संयोगाने बांधला होता. पाया आणि भिंती दगडी तर आतील मजले खांब, छप्पर आणि लाकडी गॅलरी. हे जिथे आम्ही सर्वजण पाया पडत आहोत ती आहे शिवाजी महाराजांची झोपण्याची जागा. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी त्यांचा देह ठेवला होता. डाव्या साईडला असलेल्या खलबतखान्याच्या समोर हे दोन मनोरे आहेत आणि त्यासमोर गंगासागर नावाचे तलाव आहे.
हे सर्वजण ज्या ठिकाणी जात आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्त चर्चेचं ठिकाण आहे. हे ठिकाण अशा प्रकारे बांधलं आहे की आतमध्ये जाऊन चर्चा केल्यानंतर बाहेर कोणालाही त्याचा आवाज येणार नाही. पावलं पावली असे गाईड आपल्याला मार्गदर्शन करत असतात. यानंतर आपण नगरखान्याकडे जाणार आहोत. नगरखान्यामध्ये राजसिंहासन आहे. राजसिंहासन म्हणजेच स्वराज्याचं सर्वात पवित्र आणि अभिमानाचं ठिकाण, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1678 मध्ये राज्याभिषेकानंतर सिंहासनावर आरूढ होऊन छत्रपती हे पद स्वीकारलं. राजसिंहासन हे सभागृहाच्या मध्यभागी आहे. राजसभागृह हा मोठा दगडी चबुतरा आहे, ज्यावर त्या काळी छत्रपतींचा दरबार भरायचा. मूळ राजसिंहासन सोन्याचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावर बसून म्हटलं होतं की राज्य प्रजेसाठी असतं, राजासाठी नाही. म्हणूनच ते राजा नव्हे तर ते छत्रपती झाले, जो सर्वांच्या वर पण सर्वांचा रक्षक. हा आहे होळीचा माळ. त्या काळी सगळ्यात पहिली होळी ही रायगडावर या ठिकाणी व्हायची. त्यानंतरच इतर ठिकाणी होळी पेटवली जायची. होळीच्या माळाच्या समोरच बाजारपेठ आहे. रायगडाच्या राजवाड्याच्या दक्षिणेकडे म्हणजे राजसभागृहाजवळ बाजारपेठ होती. ही जागा दगडी रचनेत दोन रांगेत बांधली आहे. इथे प्रत्येक रांगेमध्ये 22-22 अशी एकूण 44 दुकानं होती. प्रत्येक दुकानासमोर दगडी ओटा आहे आणि दुकानामागे लहान खोली आहे जिथे माल ठेवला जायचा. बाजारपेठेची लांबी साधारण 210 मीटर आणि रुंदी 20 मीटर इतकी आहे. बाजारपेठेनंतर बाहेर निघाल्यावर आपण जातो ते जगदीश्वर मंदिरामध्ये.
राजवाड्याच्या उत्तरेला थोडं उंचावर हे मंदिर आहे. काळ्या दगडात बांधलेलं मजबूत आणि साधं पण भव्य असं मंदिर दगडी ओट्यावर उभं असून प्रवेशद्वार पूर्वेकडे आहे. ह्या मंदिराचं बांधकाम बघता हे मुघल शैलीचं बांधकाम आहे. म्हणजेच जेणेकरून त्या काळी जर मुघलांनी आक्रमण केलं तर त्यांना हे मशिदीसारखं वाटेल आणि ते येथे हल्ला करणार नाहीत. समोर नंदी मंडप आहे. आपण जर हे बघितलं तर हा नंदी भग्न अवस्थेत दिसतो. याचा कारण फक्त आणि फक्त मुघल आक्रमण होय. छत्रपती शिवाजी महाराज हे शंकर भगवान यांना जास्त मानत असत, म्हणून जगदीश्वर मंदिर हे किल्ल्याचे आत्मिक केंद्र होते. महाशिवरात्री आणि शिवराज्याभिषेक दिनी येथे विशेष पूजा होते. 6 जून 1674 रोजी शिवराज्याभिषेक सोहळ्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे पूजा केली होती. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला विष्णूंचे प्रतीक हे कासव इथे दिसते. त्या काळी बांधलेले मंदिर हे आजही तेवढेच शाबूत आहे. मुघली आक्रमणापासून वाचून आणलेले हनुमानाची मूर्ती सुद्धा इथे आहे. त्यानंतर तिथून बाहेर आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी दिसते. महाराज इथे ध्यानस्थ असल्याने तेथे कोणालाही काहीही जोरात बोलण्यास बंदी आहे. येथे आपल्याला एक ही वीट दिसते, त्यावर लिहिलेलं आहे, सेवेची तत्पर हिरोजी इंदुलकर. इथून बाहेर निघाल्यावर आपण टकमक टोकाकडे निघतो.
जेव्हा आपण रायगडावर जाऊन तेथील प्रत्येक भाग पाहतो तेव्हा आपल्याला त्या वाऱ्यामधून जणू त्या काळातील शिवगर्जना ऐकू येतात. टकमक टोकावर हे रायगड हा फक्त दगडांचा किल्ला नाही, तर तो स्वराज्याचं पवित्र मंदिर आहे. आणि अशा या मंदिरामध्ये येऊन काही निर्लज्ज लोक असं त्यांनी खाल्लेलं पिलेलं अशा बॉटल्स किंवा जे काही नाश्ता वगैरे ते घेऊन येतात त्याचे रॅपर, डब्बे असे टाकून देतात. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. जिथे बघावं तिथे कुठे कोपऱ्याला बॉटल्स दिसतात, कुठे दरीमध्ये कोणी बॉटल्स, रॅपर टाकलेले आहेत. किती घाणेरडी गोष्ट आहे, समजायला पाहिजे, आपण लहान नाही आहोत. रायगडावरील दर्शन झाल्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू होतो. रोपवेने उतरताना आधी खूप भीती वाटली होती, पण नंतर काहीही भीती वाटली नाही. रायगड म्हणजे पराक्रम, ध्येय, श्रद्धा आणि स्वराज्याचं प्रतीक. रायगड म्हणजे फक्त इतिहास नव्हे, तर तो आजही प्रत्येक मराठी मनात जिवंत असलेला आत्मसन्मान आहे. रायगड म्हणजे छत्रपतींचं स्वप्न, स्वराज्य केंद्र आणि मराठी मातीचं गौरवस्थान. ह्या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी माफी मागते.